नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नारी तेरी शान में,
वसई के मैदान में,
अरे नारी तेरी शान में,
वसई के मैदान में,
अरे नारी तेरी शान में,
वसई के मैदान में.
आमचा हक्क मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणते देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आवाज कुणाचा? वसईकरांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
काही कोणाला
या बाजूला महिला तर या बाजूला इथे समोर यायचं आहे, सगळ्यांनी समोर या. आपल्या वसई तालुक्याचे तहसीलदार श्री अविनाश कोष्टी सर या ठिकाणी आपल्या समोर आलेले आहेत आणि सुरुवातीला त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांची जी काही भूमिका आहे.
चार्ज घेतला त्या अगोदर या तहसीलदारच्या जरा एक मिनिट, जरा शांत राहा का जरा. अतिशय अयोग्य होती, खराब होती, हे आपण जाणतच असाल. आपण आलात, आमच्या अपेक्षा उंचावल्या, कारण ह्यापूर्वी सुद्धा आपण या तहसीलमध्ये कार्यरत होता. तुमचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि तुम्ही सुद्धा आज अनेक विषयांमध्ये न्याय देताना हा प्रयत्न पूर्वीसारखाच तुम्ही अजून ठेवताय. परंतु कोष्टी साहेब, अतिशय दुःखद अशा घटना या वसईत, चीड आणणाऱ्या घटना वसईत घडतायत. त्या महिलेबरोबर काय घडलं ही एक बाजू झाली, त्याचा मी पुनरुच्चार परत परत करत नाही, कारण आज ते सगळ्यांच्या कानापर्यंत गेले, तुमच्या पण कानापर्यंत गेलाय. परंतु महसूल प्रशासन हे सुधारलं पाहिजे आणि आपण त्याचे प्रमुख आहात. आम्हाला सगळं प्रशासन पाहिजे, महसूल पाहिजे, पोलीस पाहिजे, सगळं प्रशासन पाहिजे, पण ते प्रशासन जनताभिमुख असलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पोलिसांचे प्रमुख नाहीत, आता सीपी कार्यालय आल्यामुळे ते अधिकार सीपींकडे आहेत, परंतु तालुक्याची जबाबदारी आपण मायबाप म्हणून आमची घेतली पाहिजे, अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. हे प्रतिकात्मक आहे. यातून सरकारनं आणि आपण प्रशासनानं चांगला धडा घ्यावा यासाठी आहे. कोणी प्रशासनाच्या आणि सरकारच्या विरोधात नाही, कारण हे सरकार आणि प्रशासन आम्हाला जनतेला हवंय, परंतु ह्यामध्ये ह्यापुढे बदल झालेला पाहिजे, असे आमच्या सगळ्या या भगिनीची आणि या वसईकरांची आपल्याकडे आग्रहाची विनंती आहे. मला विश्वास आहे की आपण तो बदल घडलेला जो दिसेल, दिसला पाहिजे. अनेकदा आम्ही पण येऊन तुम्हाला सांगत नाही की कोष्टी साहेब अमुक अमुक चाललंय बघा म्हणून, आम्ही कंटाळल्यासारखं आम्हाला होतंय. तर ह्याची दखल आपण घ्यावी. आता आमच्या महिला, हा मुख्य मुख्य विषय जो महिलांचा आहे तो विषय महिला मांडतील आणि हा कार्यक्रम इथे संपेल. मग आम्ही पोलीस स्टेशनला जाणार.
त्याचं लक्षण नाही आहे, सबलतेचं लक्षण आहे. त्याच्यात आहे मंगळसूत्र, कानातले आहे, बांगड्या आहेत, नेलपॉलिश आहे, लिपस्टिक आहे, पावडर आहे, टिकली आहे. हे सगळं आम्ही आज याचा त्याग करतोय. तर आमचं संरक्षण तुम्ही करत नसाल, तुम्ही जर सबल होत नसाल तर आमचं साज शृंगार घ्या, तुम्ही सबल व्हा आणि आमचं संरक्षण करा. ह्याचं प्रतीक म्हणून आज आपण तहसीलदारामार्फत, आपले शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदारामार्फत आपण आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे संरक्षण मंत्री यांना आपण ही दोन्ही यांच्या मार्फत पाठवत आहोत की त्या स्वीकारल्यानंतर आम्हाला त्याची पोचपावती पण मिळाली पाहिजे. आणि त्वरित जी या तलाठ्यांनी जे काही कृत्य केलं आहे, तहसीलदार साहेब, हे पहिलं कृत्य नाही आहे. तुमच्या कानावर आलेलं असेल, पण मागच्या वेळेला पण सोडलं गेलं आणि म्हणून त्याने आता त्याची हिंमत झाली आणि परत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला लगेच निलंबित करण्यात यायला पाहिजे होतं, पण ते केलं गेलं नाही. तुम्ही त्याची उलट हिंमत वाढवत आहात का? इनडायरेक्टली तुम्ही त्याला सपोर्ट करत आहात का? हा आमच्या मनात निर्माण झालेला प्रश्न आहे. हे आम्ही सहन करून घेणार नाही. आमची एक महिला आज पुढे आली, अनेक महिला आहेत त्या अशा पुढे आल्या नसतील. आम्हाला आता हळूहळू कानात येऊन सांगू लागलेले आहेत. सगळ्यांचा हिशोब आम्ही बरोबर करणार आहोत आणि त्याकरता हे आम्ही प्रतिकात्मकरित्या हे आज जो साज शृंगार जो आहे तो आम्ही तुमच्या हाती सुपूर्द करत आहोत. संरक्षण मंत्रालय द्या आणि त्यांना सांगा, महिला सबलीकरणाचा डांगोरा पिटला जात आहे ना, हे महिला सबलीकरण आहे का? या महिलांसाठी आहे का? हे राज्य की गुंडांसाठी आहे, दलालांसाठी आहे? हे तुम्ही येऊन या ठिकाणी पहा. एक प्रतिकात्मकरित्या आम्ही तुम्हाला हे देत आहोत. हे त्यांच्यापर्यंत आमची ही जी भावना आहे, ज्या ज्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि आम्हाला 2 दिवसाच्या आत, आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इथे आलेलो आहोत. नुसतं व्हॉट्सअपवरती गेला आणि आज एवढा लोक, सामान्य नागरिक आणि महिला या ठिकाणी जमलेले आहेत. तर आम्हाला 2 दिवसामध्ये रिझल्ट कळला गेला पाहिजे. त्याचं निलंबन झालं नाही तर लोकांमध्ये आणा त्याला, आम्ही त्याचं निलंबन काय करायचं ते करून टाकतो.
त्या तलाठ्याला आमच्या समोर आमच्या महिलामध्ये आणा. कसा खांद्यावरती हात टाकायचा आणि कशा चलनी काढायच्या ना, त्या बरोबर आम्ही त्याला सांगतो. आमच्या भावना तीव्र आहे, ही अशा प्रकारची भावना आहे, आम्ही कदापि सहन करणार नाही. हे ऐकल्यानंतर आले त्या महिलेने कसं हे सगळं बघितलं असेल. आज तिची जी काही परिस्थिती झालेली आहे, पण तिला जे काही झालं तर आम्ही तुम्हाला सगळ्यांना याला जबाबदार पकडणार आहोत. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. तिची एकटीची नाही. सुंदर आपण तहसीलदारांना एकत्रित देत आहोत.
वसईचे तहसीलदार हे वसईचे मायबाप आहेत आणि ही सुंदर भेट देण्याची मला वाटतं दुसरी वेळ आहे. आणि ह्या अगोदर पण मणिपूरच्या महिलांच्या अत्याचार निषेधार्थ लोकशाही महिला संघटनेकडून अशाच आम्ही बांगड्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेल्या होत्या. ही वसईसाठी फार दुर्दैवी बाब आहे. ही सेकंड टाइम आहे. फार लाज वाटते बोलायला सुद्धा आम्हाला.
घटना घडलेली आहे. तुमचा तलाठी म्हणून लोकसेवक जो तिथे कार्यरत होता त्याच्याकडनं हे दुष्कृत्य घडलेलं आहे, हे पापच घडलेलं आहे. याचं कोणीही समर्थन करणार नाही, नाही मी करणार, न माझं कुठलंही प्रशासन करेल, ना आमचं कार्यालय करेल. ही घटना निंदनीय आहे, त्याची आम्ही घोर निंदाच करतो आणि त्याचाच भाग म्हणून मी तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्याच्या संदर्भात रिपोर्ट कालच पाठवून दिला. आता माझ्या हातात त्याच्या सस्पेन्शनची ऑर्डर आहे. तो गुन्हा घडला त्याच्यावरती ज्या दिवशी गुन्हा नोंद झालेला आहे त्या दिवसापासून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या ज्या काही तीव्र भावना होत्या त्याची थोडीशी दखल आम्ही घेतलेली आहे. 100% म्हणत नाही, कारण कोर्ट त्याला शिक्षा देईल ती देईलच, परंतु जी आमच्या बाजूने होती ती त्याला आम्ही शिक्षा त्याची तात्काळ 9 तारखेपासूनच त्याला निलंबित केलेलं आहे आणि त्याची पूर्ण ड्युटी देखील त्या याच्यात सुटली आहे. त्याच्यामुळं माझ्याकडनं जेवढं करण्यासारखं होतं ते माझ्याकडनं केलेलं आहे. आम्ही लोकसेवक म्हणून तुमच्या ज्या काही सेवा आमच्या आहेत त्या देण्यास आम्ही बांधील आहोत, इथून पुढे राहील. इथून पुढे असल्या कुठल्याही घटना घडणार नाहीत याची शाश्वती देखील मी देतो. परंतु काय आहे की हे पातक आहे, हे पाप आहे, ज्याच्या कुणाकडनं घडलेलं आहे, वैयक्तिक घडलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं आम्ही समर्थन कधीही करणार नाही, इथून पुढे करणार नाही. त्याच्यामुळे ज्याच्याकडनं हा गुन्हा घडलेला आहे त्याला निश्चित त्याची शिक्षा होईलच. मी आपल्या सगळ्यांच्या भावनांचा मी इथे आदर करतो आणि आम्ही आमच्या ज्या काही लोकसेवक म्हणून तुम्हाला सेवा देण्याचं काम आहे ते आम्ही इथे उत्तरदायित्व आहे ते आम्ही इथून पुढे देखील करत राहणार आहोत. धन्यवाद.
साहेब, एकच फक्त सांगायचं तुम्ही आज प्रमुख आहात म्हणून की आपल्याला शासनाचे निर्देश आहेत, परिपत्रक आहे. यापूर्वी त्याला सस्पेन्शन झाल्यानंतर त्याला अकार्यकारी पदावर बसवायला पाहिजे होतं, जनतेच्या संपर्कात येणार नाही अशा पदावर बसायला पाहिजे होतं. आपल्या कार्यालयाकडनं त्याची नेमणूक ही कार्यकारी पदावर, अधिकारी पदावर आणि जनसंपर्क पदावर झाली. त्याच्यामुळे आमच्या एका महिलेचा बळी झालाय. हे अत्यंत दुर्दैवी आहे. असे जे जे तलाठी आहेत, मला माहिती आहे, असे जे जे तलाठी आहेत ज्यांचं सस्पेन्शन झालेलं आहे त्यांना परत परत जर तुम्ही त्या तलाठी पदावर बसवत असाल आणि वसुलीचे आकडे त्यांना देण्यात येत असतील अशी जी माहिती जी मिळते तर ते चुकीचं आहे. आपणास विनंती आहे की असे सस्पेंड झालेले जे पदाधिकारी अधिकारी आहेत, तलाठी आहेत, त्यांना ताबडतोबीने शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे अकार्यकारी पदावर बसवा, जनसंपर्कापासून त्यांना दूर ठेवा. अन्यथा त्याच्याशी जबाबदार असलेले जर आपण असाल किंवा जिल्हाधिकारी असाल तर त्यांच्या विरुद्धचं पत्र आमच्याकडे सगळ्यांची माहिती आहे, आमचं पत्र तातडीने जाणार आहे. आपण एवढं सगळं आम्हाला सहकार्य केलं, कार्यवाही ही सुद्धा करा, आम्हाला लक्षात आलं पाहिजे सस्पेंड केलेला अधिकारी तलाठी पुन्हा आम्हाला दिसता कामा नये, एवढी आम्हाला तुमची माहिती. वकिलाचं नाव घ्यायचं नाही, वकिलाचं नाव घेतलंस तर तुझं घर पाडून टाकीन, 2 लाख रुपये तू घेऊन ये, आम्ही तुझी व्यवस्था करतो. पैशाची अनेक उदाहरणं या दोन ताईंनी सांगितली, मी अख्खा दिवसभर सांगितलं ना तरी ती पूर्ण होणार नाही अशी अवस्था आहे. सीपीना आम्ही अनेकदा विनंती केली आहे पोलीस कमिशनरांना की तुम्ही एकदा जनतेशी संवाद साधा, एकदा जनतेशी ही पद्धत आहे ही तालुक्याची की नवीन अधिकारी आला की तो जनतेशी संवाद साधतो, परंतु टेंडर भरतो, जो जास्त पैसे देणार त्याची नेमणूक त्या त्या पोलीस स्टेशनला, त्यांनी मागितलेल्या पोलीस स्टेशनला येते. इतकी गंभीर परिस्थिती जर कायदा सुव्यवस्थेची आपल्या तालुक्यात.
किंवा आरोपी व्यक्तीचे फोटो लावतात त्या ठिकाणी लावलं तरी सबलता त्यांना दाखवायचं जर नजरेसमोर पडली तर आमची सबलता म्हणजे मुलांना देत आहोत. मॅडम आमच्या प्रतिनिधी आहेत, मॅडम महिला आहेत, त्यामुळे ते आमच्याच बाजूने मदत आहेत. हो ठेवलं ते आपण तहसीलदाराकडे दिलेलं आहे, हे आपण पोलीस यंत्रणेला देत आहोत, तर त्याचं त्याने त्या ठिकाणी आमच्याकडून तो स्वीकार करावा. असेच सबल राहा मॅडम, तर असंच सबलतेचे प्रतीक आम्ही तुम्हाला देत आहोत. याच्यात मंगळसूत्र आहे, बांगड्या आहे, पावडर आहे, लिपस्टिक आहे, काजळ आहे, कानातले आहे, सगळं काही आहे. हे आमचं शृंगार आहे. आम्ही सबल आहोत, पण तुम्ही सबलतेने आमचं रक्षण करावं महिलांचं, त्यातनं हे प्रतीक म्हणून आम्ही तुम्हाला देत आहोत.
भावना आहेत त्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण आज या ठिकाणी सुरुवातीला नाईक तहसीलदार यांच्या कार्यालयावर जो घटनाक्रम सांगितलं की आरोपीला अटक करण्याबाबतचं प्रकरण तर कायदेशीर प्रक्रिया जी असते ती ठीक आहे. 7 वर्ष शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये आयोग ठरवू शकतात अटक करायची की नाही. त्यामध्ये वेगवेगळे अँगल असतात. आरोपीकडून काही रिकव्हरी आहे का, आरोपी पळून जाऊ शकतो का, आरोपी परराज्यातील किंवा इतर ठिकाणचा रहिवासी आहे का जो खटल्यामध्ये उपस्थित राहू शकणार नाही, असे सगळे निकष असतात. परंतु महिलाविषयक गंभीर गुन्हे दाखल असताना आरोपीला अटक होणं ही एक नैसर्गिक अपेक्षा असते आणि ती अपेक्षा दुसऱ्या दिवशी पूर्ण करण्यासाठी आम्ही कसोशीने त्याने ज्यावेळेस आरोपीने तक्रारी केल्या आरोग्याविषयी, आम्ही त्याला मेडिकलसाठी पाठवलं. त्या मेडिकलचा राहिलेला भाग मुंबई येथे होणार होता सायकॅट्रिकचा, तर तो होण्यामध्ये एक दिवस गेला. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आरोपी केससाठी टाळाटाळ करू लागला आणि तो सहकार्य करत नाही असा निकष त्याच्यानुसार करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याला आता जामीन प्रक्रिया जी झाली त्या प्रक्रियेबाबत आपल्याला रिमांड रिपोर्टची कॉपी दिलेली आहे. त्यानंतर त्याचा जामीन रद्द करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पण वेगाने करून घेऊ. आज त्याचा डेट निश्चित करू. आम्ही डोंगरे साहेब असो, डोंगरे साहेब असो, आपली टीम आहे, आपल्या टीमला दाखवून त्याचं जे दोषारोप पत्र सदोष परिपूर्ण होईल यासाठी निश्चित पूर्ण प्रयत्न करू आणि एक आठवड्याच्या आत आपण त्याचं दोषारोप पत्र टाकू. अगदी आपणही न्यायालयाला आपल्या योग्य मार्गाने विनंती करून स्पीडी ट्रायलसाठी आपण प्रयत्न करू आणि ज्या ज्या आपल्याला आणखी त्रुटी असतील त्या आपण कधी सांगू, त्याबाबत आम्ही पूर्तता करू. आणि जे लूप होल्स किंवा लॅकुना तुम्ही सांगितले त्याच्याबाबतही चौकशीबाबत माझ्या वरिष्ठ मॅडम या ठिकाणी आहेत, ते आपल्याला उत्तर देतील.